shri swami samarth, shri gurudev datta. माझ्या swami krupa या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते व माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. रोज म्हणजेच विष्णू पुराणानुसार असे म्हटले जाते की लक्ष्मी ही आपल्या घरी सात वेळा येत असते. पण आपण अशा काही गोष्टी करतो, अशा काही चुका करतो ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरी आलेली त्याच पायाने ती परत निघून जाते. तर दररोज संध्याकाळी साडेसहा ते साडेसातचा टाईम हा खूप महत्त्वाचा म्हणजेच खूप शुभ असा मानला जातो. हा काळ खूप शुभ असतो. साडेसहा ते साडेसातच्या वेळात काय करावे हे तुम्हाला सांगते. तर या या वेळेमध्ये आपण दिवसभर आपले घरकाम, घरातील सर्व काम स्वच्छ करत असतो. तसेच देवपूजा, देवघर हे आपण नीटनेटकेच ठेवतो. पण तरीही आपण सायंकाळी काय करायला पाहिजे ते पाहू. तर काही महिला जॉब करत असतील, त्यांना ऑफिसला जायचं असेल, काही बाहेर दुसरं काम करत असतील, त्यांनी नाही केलं तरी चालेल. पण ज्या स्त्रिया ह्या दिवसभर घरीच राहत असतात, त्यांना काय काम नसते दिवसभर, त्यांनी मात्र आवर्जून ह्या अटी पाळा. तर मी आताच म्हटलं, माता लक्ष्मी ही दिवसातून सात वेळा आपल्या घरी येत असते. तर तुमच्या घरात भांडण, एकमेकांना मोठ्याने बोल बोलणे, ओर आरडाओरडा करणे, टी व्हीचा खूप मोठा आवाज करणे, गाण्याचा मोठा आवाज करणे, ह्या गोष्टी असेल तर त्या बिलकुल करू नका. म्हणजेच तुमच्या घरामध्ये शांततेचे वातावरण ठेवा. जर तसे वातावरण तुमच्या घरात नसेल तर माता लक्ष्मी ही तुमच्या घरात कधीच प्रवेश करत नाही, ती लगेच वापस निघून जाते. आणि दुसरं म्हणजे तुमच्या घराच्या उम उंबरठ्यापाशी म्हणजेच तुमच्या घराच्या दारात जर तुम्ही चप्पल ठेवत असाल तर तुम्ही ते ठेवू नका. म्हणजे तुम्ही असो या मी असो, कोणीही जरी झालं तरी बी चप्पल ह्या दरवाजातच ठेवतो. त्या घराला फर्निचर असो, फरशी असो, काही जरी केलेलं असलं तरी आपल्याला दरवाजातच चप्पल ठेवायची सवय असते. आपण चप्पला ह्या दरवाजातच ठेवत असतो. पण तसं करायचं नाही, कारण दरवाजात जर चप्पला ठेवल्या तर असे म्हणले जाते की ते आपल्याला दारिद्र्याकडे नेणारी गोष्ट आहे. त्यामुळे आपण चप्पला ह्या दरवाजामध्ये ठेवायच्या नाही. जर तुमच्या घरातील मा एखाद्या माणसाकडे चार पाच चप्पलचे जोडं असतील तर तुम्ही त्या इकडे तिकडे ठेवता, कोणी कपाटात ठेवते, तर तसं करायचं नाही. कपाटामध्ये चुकूनही चप्पल ठेवायची नाही. तुमच्या चप्पल तुटल्या असतील तर त्या शिवून तुम्ही वापरा, किंवा जर तुम्हाला वापरायच्या नसतील तर तुम्ही त्या फेकून द्या, पण त्या घराच्या बाहेर तुमच्या उंबरठ्यापाशी ठेवू नका.
किंवा तुम्ही एखादी चप्पल तुमची जुनी झाली असेल तर तुम्ही तशी दुसऱ्याला देता, पण तसं तुम्ही कधीच करायचं नाही. दुसऱ्याला तुम्ही ती चप्पल द्यायची नाही. जर तुम्हाला वाटत असेल एखादा हा गरीब आहे, याला आपण चप्पल द्यावी, पण तसं करायचे नाही. तुम्ही त्याला पन्नास शंभर रुपयाची नवी चप्पल घेऊन देऊ शकता, पण त्याला तुमची जुनी चप्पल द्यायची नाही. कारण तुमची चप्पल जुनी जर तुम्ही त्याला दिली तर तुमच्यावरचे संकट, तुमचे दा दारिद्र्य हे तुम्ही त्याला दिल्यासारखे होते. त्यामुळे तुमची चप्पल चुकूनही तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला द्यायची नाही. असे म्हटले जाते की आपण आपली चप्पल दुसऱ्याला देऊ नये, कारण चप चपलेमधून आपले संकट त्याच्यावर जातात. आणखी पाहायचं झालं तर दररोज संध्याकाळी तुम्ही देवाची आरती केली पाहिजे. तुम्ही टी व्ही किंवा मोबाईलवर देवाची गाणी ऐकू शकता, देवाची आरती लावायची, देवाचे भजन अशा गोष्टी ऐकू शकता. एखाद्या देवाचा मंत्र स्तोत्र ऐकायचा, ते लावून तुम्ही कामही करू शकता, पण साडेसहा ते साडेसातच्या वेळेत तुम्ही लावून ठेवले पाहिजे. जर तुम्ही स्वामीचे भक्त असाल तर तारक मंत्र, स्वामीचे प्रार्थना अष्टक तुम्ही लावून ठेवू शकता. तुम्ही ज्या देवाची भक्ती करत असाल तुम्ही त्या देवाची आरती किंवा गाणी तुम्ही टी व्हीवर किंवा मोबाईलवर लावून ठेवा. रामरक्षक मंत्र, हनुमान चालिसा, तसेच तुम्ही कालभैरव अष्टक लावा. हे तर लावले तर खूप चांगले होते. कालभैरव अष्टक हे खूप चांगले असते, त्यामुळे तुम्ही कालभैरव अष्टक दररोजच ऐकले पाहिजे. एखाद्या देवाची पूजा, आरती, मंत्र पठण करत असाल तेव्हा घरातील वातावरण हे शांत ठेवले पाहिजे आणि दररोज तुम्ही संध्याकाळी देवाला दिवा लावला पाहिजे. तुम्ही देवाला शक्यतो शुद्ध तुपाचाच दिवा लावा आणि दिवे लावणीच्या काळात तुम्ही दरवाजे, खिडक्या ह्या उघड्या ठेवा. खिडक्या, दरवाजे बंद ठेवायचे नाही. जर तुम्हाला जर तुमच्या बाजूला काही घाण वगैरे असेल त्यामुळे तुम्ही खिडक्या लावून घेत असतील तर तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी उघडाच ठेवायचा. साडेसहा ते साडेसातच्या वेळेत तुम्ही फोनवर बोलू नका, कारण आपण फोनवर या वेळेत जर बोललो तर ते चांगले नसते. कारण त्या वेळेत आपण फोनवर बोलत असतील तर आपण फोनवर हे चांगलेच बोलतील असं नाही, आपण इकडच्या तिकडच्या वाईट गोष्टीसुद्धा फोनवर बोलत असतो. त्यामुळे आपण त्या वेळेत फोनवर बोलायचे नाही. त्या वेळेत आप आपण आपले मन हे स्वच्छ ठेवायचे, कारण त्यावेळेस लक्ष्मीही आपल्या घरात येत असते. त्यामुळे आपण तिचे शुद्ध आणि स्वच्छ मनाने स्वागत करायचे. तुमच्या कामाला सुद्धा त्याचा फायदा होतो. तुम्ही काही जर काम चांगलं करत असाल तर ते चांगल्या पद्धतीने होते. तुम्ही जर साडेसहा ते साडेसातची वेळ पाळली तर त्यावेळेत तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो.
त्या त्या वेळेमध्ये तुम्ही शुभम करोती म्हणा, रामरक्षक लावा, त्यामुळे तुमची देवाची सेवाही होईल आणि तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला त्याचा फायदाही होईल. या वेळेत तुम्ही तुमचे सर्व घर स्वच्छ ठेवा, लक्ष्मीला आवडेल ते करा, त्यामुळे लक्ष्मी सदैव तुमच्या घरात वास करते. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या काळामध्ये ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे याची काळजी घ्या. तर झालेली सेवा स्वामी समर्थाच्या चरणी ठेवते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.